नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा पराभव स्वीकारावा लागलाय. या धक्क्यातून महायुती सावरायचा प्रयत्न करीत असताना गेल्या काही दिवसांपासून धक्क्यावर धक्के बसत आहे. यामुळे महायुतीमधील धाकधूक वाढली असताना छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपला मोठा धक्का बसणार आहे. भाजपचे माजी उपमहापौर raju shinde यांच्यासह काही नगरसेवक शिवसेनेच्या ठाकरे गटात प्रवेश करणार असल्यानं भाजपचे धाबे दणाणले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये रविवारी होणाऱ्या शिवसंकल्प मेळाव्यात हे सर्व भाजपचे नेते मंडळी शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं समजतंय. त्यामुळे आता भाजप नेत्याकडून raju shinde यांची मनधरणी केली जात आहे. raju shinde यांची बातमी समजताच मंत्री अतुल सावे, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि आता यांच्यानंतर भाजपचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ Bagde यांनी फोन करून मनधरणी करण्याचा प्रयत्न केलाय. Bagde Bagde यांनी raju shinde यांना फोन केला. यावेळी Bagde यांनी raju shinde यांची वास्तविकपणे चौकशी केली. मी उद्या येतो, आपण जरा भेटू, मला काही गोष्टी कानावर आल्या आहेत, मी आल्यावर त्यावर बोलतो, असा आदेश शिंदेंना फोनवरून दिले. यानंतर फोनवर बोलताना raju shinde म्हणाले, भाऊ आता निर्णय झालाय आणि त्या गोष्टीला उशीरही झालाय. आता माझ्या सहनशक्तीचा अंत झालाय आणि आम्ही सर्वांनी मिळून हा निर्णय घेतलाय. मी जरी थांबलो तरी बाकीचे थांबणार नाही. इतक्या दिवसांपासून हे सर्व सुरू आहे. यावर हरिभाऊ Bagde यांनी मी येत आहे, आपण आल्यानंतर बोलू असंच सांगितलंय. मात्र यामुळं भाजपमध्ये चांगलाच हाहाकार सुरू झालाय.